वैभवशाली विचार आहे, आपलं एवढं तत्वज्ञान आहे ते आपल्या लोकांच्या. शेवटी बघा, एक या विषयाला प्रचारक प्रसारक भेटले ना, आपल्याकडे प्रचारक प्रसारकांची देखील कमतरता आहे, म्हणून ते प्रचारक प्रसारक देखील आपल्याला तयार करायचे आहेत. आणि त्याच्यासाठी चळवळीतले कार्यकर्ते इथे समोर बसलेले फार मोठे, जसे बेंगे सरांसारखे आहेत, हाके सरांसारखे आहेत, खूप मोठे तत्वज्ञानी मंडळी आहे, खूप चांगला विचार आहे त्यांच्याकडे, पण तो प्रचार प्रसार तशा पद्धतीने होण्यासाठी जे प्लॅटफॉर्म विकसित झाले पाहिजे. ही चळवळ जी आहे अधिक ताकदवर, आणि या चळवळीमध्ये सगळ्यांचा सहभाग 100% तर शक्य नाही, पण आज 10% आहे, तो आपल्याला हळूहळू वाढवत तो 50%, 60%, 80%, ज्या दिवशी या महाराष्ट्रातला 80% धनगर संघटित होईल आणि ताकदीनं चालायला लागेल, या महाराष्ट्राचं अर्थकारण, सत्ताकारण, राजकारण, समाजकारण हे धनगर समाजाला विचारल्याशिवाय होणार नाही, हा विश्वास आहे मला.
सर, ज्या ज्या लोकांचे प्रभावी संघटन आहेत त्यांनी त्यांनी बदल घडवलेला इतिहास आहे. आज राज्यभरात आपण एकत्रित नेहमी एकच चर्चा होते सातत्यानं. तुम्ही आता बोलताना म्हणाला की द्वेष आणि तिरस्कार, विषमतेचा विचार असेल तर समता त्याला काउंटर करेल, समता पेरावी लागेल. विचार इम्प्लिमेंट कसा झाला त्यावरती डिपेंड आहे. म्हणून सामाजिक, सोशल, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक दृष्ट्या आम्ही एकत्रित बसू तर सुरुवातीला काही काळ ते थोडंसं अवघड वाटेल, पण काही काळ गेल्यानंतर भूमिका जर क्लिअर स्पष्टता विचारात राहिली की हळूहळू त्याचा प्रतिसाद होईल आणि द्वेष आणि तिरस्काराची भावना जी आहे ती नष्ट होईल. एक बघा, कुठल्याही गोष्टीमध्ये पूर्वग्रह असतो. आज येताना अनेकांना प्रश्न पडला असेल, कार्यक्रम कसा होतो, कार्यक्रम मनात पूर्वग्रह असतो, तो पूर्वग्रह संपर्काने दूर होतो. संपर्काने संवाद वाढतो, संवादाने जो विश्वास नसतो तो विश्वास निर्माण होतो आणि एक नातं दृढ होतं. ते नातं दृढ होण्याचं असेल तर आम्हाला संपर्क करावा लागेल. महिलांचं मनापासून टाळ्या वाजून अभिनंदन आहे की या कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या प्रमाणात संपर्क संवाद केले,
मी येणार आहे त्या विषयावर.
त्यामुळं 50% महिला संघटनमध्ये सक्रिय असणं का गरजेचं आहे? विचार कितीही चळवळीतले कार्यकर्ते पुरुष आहेत, सगळ्यांना माहित आहे, बस करा म्हणतात तुमचं, एकटा जर गेला ना बस करा तुमचं, आता घरी आलात तुम्ही, तुम्ही स्टेजवर नाहीत, तुम्ही आता <laughs> स्टेजवर नाहीत, आता घरी आलात, आता तुम्ही घरी आहेत.
तर महिलेला सोबत जर घेतलं आणि ती जर आली तर या संदर्भाने विचार इम्प्लिमेंट करण्यासाठी आम्हाला महिलांचं ताकदवर इन्व्हॉल्वमेंट करण्याची काळाची गरज आहे. जी जी महापुरुष झाली, महानायक झाली, ज्यांनी देशात क्रांती आणि परिवर्तन घडवलं, त्यांनी महिलांची साथ घेतली. उदाहरणार्थ आपल्या या सभागृहात राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंच्या सोबतीनं नव्हे तर पुढं जाऊन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी आंदोलन केलं, सत्यशोधक समाजाची चळवळ नेतृत्व उभं केलं आणि सावित्री आणि क्रांतीज्योती सावित्री आणि ज्योतिराव फुले इतिहासात त्यांचं एक विशेष असं स्थान निर्माण झालं, जे तुम्हाला आम्हाला प्रेरणा आहे. हे बदल करण्यासाठी तुम्ही काय तुमच्या डोक्यात आहे, तुम्ही काय वाटतं तुम्हाला या सकल धनगर समाज महासंघाच्या निमित्ताने आपण, मला वाटतं आदरणीय भिंगे सर आहेत, आमचे इंजिनियर साहेब आहेत, तिथे आदरणीय हाके सर आहेत, याबद्दल आपलीही सूचना द्यावी आपणही की सामाजिक संघटन आम्हाला निर्माण करायचं असेल एकत्रितरित्या त्याला कुठलाही एखादा स्पेसिफिक ज्याला आपण राजकीय अशी भूमिका न घेता केवळ आणि केवळ शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक दृष्ट्या बौद्धिक सामर्थ्यवान बनण्यासाठी, सर सर्वार्थाने सामर्थ्यवान समाजाला बनवण्यासाठी आम्हाला नेमकी कोणती भूमिका घ्यावी लागेल या संदर्भात आपण बोलत होतो की महिलांचा सहभाग.
सुलतान सर आहेत, हाके सर आहेत. आता बघा, संपर्क विषय आला. संपर्क अभियान आम्ही 2014ला धनगर जोडो अभियान चालू केलं होतं, पण ती पुरुष केंद्रितच होतं पहिलं. आता हे राबवत राबवत फेल्युअर लक्षात आलं. आता संपर्क करायचा तर काय करावं लागेल? गृहसंपर्क ही संकल्पना त्याच्यामध्ये एक्झिक्यूट करायला सुरुवात केली. गृहसंपर्कात काय करायचं, हे जे आपल्या शाखेवरती येणाऱ्या महिला भगिनी आहेत, आता त्यांचा पुण्यश्लोक गट तयार केला आम्ही. आणि पुण्यश्लोक गट मग आता हे ह्यांच्यात पण ह्या शाखेव्यतिरिक्त ते एकत्र आले पाहिजेत, एकामेकाच्या भेटी झाल्या पाहिजे, संवाद झाला पाहिजे, जोडले गेले पाहिजेत आणि हे त्यांच्या घरी गेले पाहिजेत. म्हणजे आपला विषय सतत त्यांच्या डोक्यात, शेवट सातत्याने विषय धनगर हा डोक्यात तिथं राहायला पाहिजे, द्वेषासाठी नाही अजिबात. आपण कुठल्या समाजाचा धर्माचा द्वेष कधीच करत नाही, कारण की हे आपले पिढी जात आपल्यामध्ये रुजलेला एक सर्वव्यापी गुण आहे. मग
सर, द्वेष आणि द्वेषबद्दल सर बोलले. आपण ज्या जातीत जन्म झाला ते बाय बर्थ, म्हणजे आपण आपल्या अगोदर आपले वडील, आपण आणि आपल्यानंतर आपला मुलगा, यात काही बदल होणार आहे का? नाही. म्हणून ज्या जातीत आपला जन्म झाला त्या जातीचं काम करणं किंवा पेबॅक टू सोसायटी म्हणून काम करणं हे केवळ कर्तव्यच नाही तर जबाबदारी सुद्धा आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
नक्कीच आता बघा, ही संकल्प जे आहेत गृहसंपर्क ही मोहीम, आता हे वेगवेगळे उपक्रम जे आपण जे डिझाईन केलेले आहेत त्याच्यातला गृहसंपर्क हा एक उपक्रम आहे. बारमाही उपक्रम तयार केलेले आहेत. यांची पुण्यश्लोक गट तयार केला. पुण्यश्लोक गटातनं आता प्रत्येक काय आहे बघा, मजूर करणारे आहेत, त्याची काय खर्च करायची जास्त कॅपॅसिटी नाही. BC म्हणून आपण एक प्रकार छोटासा चालू केला की जेणेकरून त्यांचं स्वतःचं एक अमाऊंट एकत्र यावी. मग त्यांनी काय केलं, त्यांनी स्वतः डोकं लावलं. महिन्यातून एकत्र येऊन बेशी करण्यापेक्षा 15 दिवसातनं एकत्र येऊ. परत बघा त्यांचं डोकं कसं चालायला लागलं. मग त्याच्यातनं एकत्र येणं, एकामेकाला भेटी गाठी घेणं, विचार मंथन त्याच्यातनं होणं, हा एक उपक्रम त्यांनी हातामध्ये घेतला. प्रत्येकाच्या एकामेकाच्या घरी जाणं, संवाद होणं. अजूनही त्याच्यापासून इन्व्हॉल्वमेंट त्यांची जी आहे, महिलांची इन्व्हॉल्वमेंट वाढवण्यासाठी त्यांना काय डिझाईन आपल्याला प्रोग्राम द्यावा लागेल. शेवटी आमच्या संकल्पनेतनं राबवत असताना आपण हार्डकोर संघटकच आहोत, मग त्याच्यामुळं राबवत असताना अजून काय राबवलं पाहिजे, अजून काय दिलं पाहिजे की ज्याच्यामुळं आमचा सहभाग जो आहे तो थोडासा कमी झाला तरी हरकत नाही, पण महिलांचा सहभाग वाढला पाहिजे. ज्या क्षेत्रामध्ये मी परिसरामध्ये राहतो त्या 3 ते 4 किलोमीटरमध्ये 20,000 धनगर बांधव आहेत. किती? पण अहिल्यादेवींचा जयंतीचा कार्यक्रम असू दे, आता इथंच बघा ना, अहिल्यादेवींच्या जयंतीचा कार्यक्रम असला 400-500च्या वरती लोक येत नाहीत. समाजाचा विषय असला 400-500 लोक एकत्र येत नाहीत. नेमकी मानसिकता काय, 28 वस्ती आहेत आजूबाजूला, तिथं धनगर बांधव असे कॉन्सन्ट्रेटेड एकत्र आहेत. म्हणजे हे महाराष्ट्राचं बोलकं चित्र आहे, महाराष्ट्रात पण असंच आहे. मग एकत्र येणं, मग त्यांच्या महिलांना सहभाग वाढवण्यासाठी त्या महिलांची मैत्री झाली पाहिजे, संवाद झाला पाहिजे. त्यांच्या माध्यमातून पण येणाऱ्या सूचना आम्ही अंमलबजावणी करतो की जेणेकरून काय होईल, त्यांना लागणारा बॅकअप देत देत हा गृहसंपर्क, म्हणून म्हटलं किचन कंट्रोल ज्या दिवशी धनगर समाजाचा येईल ना महिलांवरती, महिलांचा महिलांवरती किचन कंट्रोल आला की पुढचा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा धनगर झाला, एवढं गॅरंटीड सांगतो मी.
आज ॲडव्होकेट गोफणे सर आणि सर्व टीमचं आज सर्व प्रमुख पाहुणे आणि उपस्थित मान्यवरांनी फार तोंड भरून कौतुक केलं. इतका हॉल तुम्ही भरगच्च
नाही, हे माझं काम नाही, हे काम आहेत ना, पहिलं मी श्रेय देतो त्या महिला भगिनींना,
वरती पण नव्हतं. मग हा यासाठीच हा मुद्दा आहे की परत एकदा महिलांचं टाळ्या वाजून अभिनंदन की त्यांनी
त्यांनी खूप मेहनत घेतली आणि बाकीचे टीम मेंबर जे आहेत दिवस रात्र मेहनत घेतली.
केवळ टाळ्या वाजून अभिनंदन करण्याचं नाही, तर महिलांनीही सांगावं की आमच्या सहभागाने काय होतं. कोणी महिला बोलतील आमच्या सहभागाने काय बदल झालाय? आज मोठ्या संख्येनं महिला उपस्थित आहेत इथे, त्यांचा सहभाग त्यांनी घेतला आणि सहभागाने या कार्यक्रम फार उंचीवरती गेला. खूप अभिनंदन तुमचं. अजून अशा लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी आम्हाला तुम्ही सभागृहाला महिलांचं संघटन शाखा पद्धती ज्याला आपण त्या ठिकाणी बसण्याचं ठिकाण, ज्या ठिकाणी आम्ही बसणार आहोत, मी उपस्थितांना विनंती करेन की नियमित भेटण्याचा अनेक शहरातून हा उपक्रम चालू झालेला आहे. यवतमाळला चालू झाला आहे. अजून कोणत्या कोणत्या शहरातून इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना विनंती आहे, कुठे कुठे आम्ही कोणत्या कोणत्या शहरात आम्ही 8 दिवसाला प्रत्येक रविवारी एकत्रित येतो. चला, धन्यवाद. सांगा तुमचं नाव. शिंदे साहेब, टाळ्या वाजवा एकदा. टाळ्यांच्या गजरात अनुमोदन देऊ. यवतमाळ सुद्धा प्रत्येक महा कुचेकर साहेब, पिंपरी चिंचवड काळे सर, कुचेकर सर, पिंपरी चिंचवडची टीम आहे इथे. हा, पिंपरी चिंचवडची टीम हातवर करा सगळे. यस, अभिनंदन पिंपरी चिंचवडच्या टीमचं. पिंपरी चिंचवडने कुठलाही कार्यक्रम घेतला तर त्यांना वेगळं नियोजन करण्याची गरज पडत नाही, त्याचा हे एक इम्प्लिमेंटचा फायदा होतो. अजून प्रत्येक आठवड्याला भेटण्याचे फायदे काय झाले? महाराष्ट्रात जिथे जिथे एकत्रित लोक येतात प्रत्येक आठवड्यात, इथे तुम्ही तुमचा एकत्रित येण्याचा फायदा सांगितला की आम्ही एकत्रित 8 दिवसाला एकत्र येतो. जिथे जिथे लोक एकत्रित येतात त्यांना निश्चितपणाने त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक
नाही, अजून सांगतो ना, जिथं जिथे एकत्र येतात, एकत्र येऊन विचारमंथन होतं, विचारांची देवाणघेवाण होते, त्यावेळेस पहिलं होतं बिझनेस शेअरिंग, फायनान्शियल. कारण की येणारा वेगवेगळा क्लास आहे, कुणी ऑफिसर आहे, कुणी बिझनेसमॅन आहे, कुणी वेगवेगळ्या सेक्टर सेगमेंटमध्ये काम करणार आहे. तर एकामेकाला आपल्याला बिझनेस ट्रान्सफर कसा करता येईल हा विषय येतो. बिझनेस झाल्यानंतर सामाजिक आपल्याला चळवळीमधला सहभाग त्यांचा इन्क्लूड करून घेता येतो. त्याच्यानंतर येतो आपल्याला सोशल, इकॉनॉमिकल, पॉलिटिकल हा जो काही गेन द्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये काही भागात आपले सामाजिक कार्यकर्त्यासोबत राजकीय कार्यकर्ते आहेत, पण त्यांना बळच मिळत नाही हो कसलंच. म्हणजे आता इथे एक आहेत आमच्या शेजारी राहणारे कार्यकर्ते, खूप वर्षापासून मेहनत करतात, साधं तिकीट त्यांना दिलं जात नाही. कशाचं? महानगरपालिकेचं. का तर समाज संघटितपणे पाठीमागं उभा राहत नाही. जर यासाठी आता ते स्वतःसाठी मागू शकत नाही, पण आम्ही समजा 50 लोकांचं शिष्टमंडळ करून त्यांच्या नेत्याला भेटलो, सांगितलं या आमच्या माणसाला तुम्ही तिकीट द्या, तो स्वतः नाही मागू शकतो, आम्ही दबाव टाकू शकतो ना. हे सगळीकडे अशा पद्धतीने आपण करू शकतो की आमच्या माणसाला द्या. बिझनेस डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये चर्चा करत असताना आम्ही मल्हार बिझनेस सिंडिकेट एक कन्सेप्ट त्याच्यामध्ये आणलेला आहे. याच्यातनं पुढचं जवळपास 3 बैठका त्याच्यामध्ये झाल्या, तिथेही ठरलाय फॉर्म्युला, महिन्यातनं 2 रविवार, दुसरा आणि चौथा रविवार 1.5 तासाचे 90 मिनिट्स, बाकीचे 90 घेऊन वेगळा विषय करतात, पण आमचे 90 मिनिट्स कशासाठी आहेत? आपल्या बिझनेस डेव्हलप करायचा आहे. एक आपली बँक, धनगर समाजाची एक बँक असली पाहिजे, जिला RBIची मान्यता असलेलं, लायसन्स असलेली बँक आपली इस्टॅब्लिश झाली पाहिजे. आणि म्हणून तो अजेंडा आम्ही समोर ठेवला की आपली बँक करायची. खूप मग बांधव आहेत, जवळपास दोन्ही सिटीमध्ये मिळून 5 लाख समाज बांधव आहेत, त्याच्यातले 50-1 हजार छोटे मोठे व्यावसायिक आहेत. या व्यावसायिकांना लागणारा कर्ज पुरवठा कुठून होणार? आमचा पैसा बँकातनी दुसऱ्याच्या जातो, दुसरे तो पैसा वापरून मोठे होत आहेत, दुसऱ्या बँका मोठ्या होत आहेत. आमची बँक कधी होणार? आमच्या माणसांना कर्ज पुरवठा कधी होणार? आम्ही इक्विटी होल्डर कधी होणार? आम्ही शेअर होल्डर कधी होणार? ज्याच्या माध्यमातून आमचा फंड फ्लो आमच्यामध्येच कधी फिरणार? आणि म्हणून तो बिझनेस देखील रिअल इस्टेट सेगमेंट असेल, ज्या ज्या सेगमेंटमध्ये पोटेन्शियल आहे त्या पोटेन्शियल बिझनेस सेगमेंटमध्ये आपण काम करायचं. आणि म्हणून आता आमचे जे बिझनेस समजा 25-30 बिझनेसमन आम्ही एकत्र आणले आणि त्यांनी आज खरं सांगतो तुम्हाला, ज्या ज्या लोकांनी मदत केली, अगदी 100 रुपयापासून 500 रुपये, 1000 रुपये, आणि काही उद्योजकांनी देखील याच्यामध्ये हातभार लावलेला आहे. हे उद्योजक देखील उद्या त्यांना 4 पैसे मिळाले, त्यांना गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले, टेंडर मिळाले, या कार्यक्रमामध्ये सामान्य कार्यकर्त्याला 1 रुपया द्यायची पुढच्या काळामध्ये गरज पडणार नाही. ते सगळे कार्यक्रम पार पाडतील. कुठलाही कितीही कार्यक्रम होऊ द्या, त्या कार्यक्रमाला फंडिंग देखील होईल आणि कार्यक्रमातून आपल्याला आपला अजेंडा इम्प्लिमेंट करता येईल. सर.
एकत्र येण्याचं आज तुम्हाला माहिती आहे, आमच्या मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये कावलगाव एक गाव आहे. विंगे सर, कावलगावचे युवक इथे आहेत, ज्योतिबा आहे, सयाजी आहे. नियमित 8 दिवसाचं नियमित एकत्रित आल्यानं काय फायदा झाला? एकत्रित आल्यानं पुस्तकं वाचू लागली आणि पुस्तकं वाचता वाचता ज्योतिबा किती अधिकारी झाले. टाळ्यांच्या गजरात तुम्ही अनुमोदन द्यायचे.
गेल्या 2 वर्षामध्ये जवळपास आपल्या समाजातील आमच्या गावामध्ये 2 MBBS विद्यार्थी त्या ठिकाणी झाले आहेत. आणि आमची जी नेमकी संकल्पना आहे त्या ह्याचं नाव आम्ही जय मानव अभ्यासिका असं केलेलं आहे. जय मानव अभ्यासिका. ते पूर्वी एक सांस्कृतिक सभागृह होतं, त्याला आम्ही अभ्यासिकेमध्ये ट्रान्सफर केलं. तिथे 60 लोकांची सिटिंग कॅपॅसिटी आहे. आणि गेल्या 2 वर्षामध्ये म्हणजे कोरोनाच्या नंतरच्या काळापासून आम्ही हे चालवत आहोत. आत्तापर्यंत विविध सेवांमध्ये आर्मी असो, महाराष्ट्र पोलीस असो, परत एम्समध्ये देखील आपले काही विद्यार्थी, असे एकूण 15 विद्यार्थी गेल्या 2 वर्षामध्ये लागलेले आहेत. आणि याच निमित्ताने आम्ही बऱ्याच राजकीय पुढाऱ्यांनी देखील तिथं बोलवलं होतं, ज्यांचा चांगला मोठा अनुभव आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा आम्ही 30 वर्ष आमदार असताना कधी आमच्या डोक्यामध्ये ही गोष्ट आली नाही की प्रत्येक गावामध्ये अभ्यासिका असली पाहिजे. पण आता त्यांची मुलगी पालकमंत्री आहे परभणी जिल्ह्याची, तर त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत की प्रत्येक गावामध्ये अशा प्रकारची ग्रामव्यवस्था निर्माण करण्यासाठी अभ्यासिका निर्माण झाली पाहिजे. हे या अभ्यासिकेचं यश आहे. यासाठी मी खरोखरच गावकऱ्यांचे खूप खूप धन्यवाद करतो. या निमित्ताने खूप खूप धन्यवाद.
एकत्रित.